Hello, good morning. तर सकाळचे वाजलेले आहेत इकडे अकरा आणि आहे ना मी आलेली आहे इकडे आमचेच रिलेटिव्ज आहेत त्यांच्या घरी. तर बऱ्याच वेळा मी इकडे आलेली आहे आणि तुम्हाला सांगितलेलं पण आहे, मागच्याच वर्षी यांच्या घरी लग्न पण झालेलं आहे आणि हे आमचेच आहेत, म्हणजे आडनाव पण एकच आहे आमचं. तर त्यांच्या घरी आलेलो आहोत आणि रमा बघा इथे मस्त खेळतीये. तर तिला मी घेऊन आलेली होती. तर तिचे बाबा गेलेले आहेत गावामध्ये इस्त्री करायला आणि मी थांबलेली आहे. तर मी आलेली आहे यांचे ब्लाऊज आणि साड्या घेऊन. खूप साऱ्या साड्या म्हणजे सात साड्या आणि सात ब्लाऊज होते, त्याच्यामुळे जास्त होतं ते आणि ते काय आपल्याला शक्य नव्हतं पायी पायी येऊन देण्यासाठी. तर चला जरा वेळ थांबून घरी आले, जेवण वगैरे झालं आणि आत्ता सगळ्यांना गुड आफ्टरनून. तर आम्ही आहे ना जाणार आहोत आज वस्तीवरती, म्हणजेच आमच्या नातेवाईकांच्या घरी. तर माझी मावस भाची आहे, तर त्यांच्या घरी आम्ही आज जाणार आहोत. दर व्हिडिओमध्ये तुम्ही बघताना माझी मावस नणंदबाई बघा, त्या त्यांच्या तिकडे आम्ही गेलेलो होतो. मागच्या दोन व्हिडिओ होतं बघा, जेव्हा मी हॉस्पिटलला गेली ना तेव्हा तिच्या घरी गेले होते. तर तिला आहे ना ती पाठीमागच्या दाराला गेली आणि चक्कर येऊन पडली आणि तिला म्हणजे डोकं फुटलं आणि तिला टाकेसुद्धा पडलेले आहेत. तर आम्ही आता तिलाच भेटायला निघतोय. तर म्हटलं एकटं जाण्यापेक्षा मग सगळेजण जाऊ, यांनाही म्हणजे यांना कधी नेलेलंच नाही. तर तिचे बाबा बघा या दोघींना घेऊन उभे राहिलेले, तयारी तर अगदी फुल केलेली आहे दोघींनी, मस्त तयार झाल्या होत्या. आणि इकडे म्हणजे निघण्याच्या तयारीतच होतो आम्ही. तर पाऊस म्हटलं पावसाचे कपडे जर का बाहेर राहिले आणि ओले झाले तर सपनाने ते पटकन आतमध्ये नेलेले आहे. आम चला आता तुम्ही पण आमच्यासोबत. तर वैष्णवी आणि सपना पण रेडी झालेले आहेत बघा. तर त्यांचे ड्रेस बघा सेमच आहेत ड्रेस, दोघींनी पण एकसारखेच ड्रेस घेतलेले आहेत. तर कुर्ते आणि पाय प्लाझो पॅन्ट आहे, सिगार पॅन्ट आहे I think. तर चला आता गाडीमध्ये बसलो आहे आणि निघलेलो आहे सगळेजण. तर रस्ता खराब आहे त्याच्यामुळे गाडी खूपच हालत होती, पण रमा खूप खुश होती. इंदू आहे ना जरा तापलेली, त्याच्यामुळे ती कणकण आणि कुणकुणच चालू होती तिची. तर चला आता वस्तीवर गेल्यावरच भेटू. तर आलेलो आहोत वस्तीवरती आणि ही बघा अक्का, तर तिच्या डोक्याला पट्टीच आहे. तर सात टाके पडले तिला डोक्याला आणि अक्काची मुलगी नेव्ही ब्ल्यू साडीवाली. त्याच्यानंतर अक्काची मुलीची सून पण आहे रुपाली इथे आणि अक्काची सासू आहे. तर आम्ही आता थोड्याच वेळात निघणार आहोत जायला.
तर म्हणजे बराच वेळ थांबलो आम्ही. आम्ही भाजी वगैरे घेतली तिथं घासाची आणि चहा पाणी झाला, पोहे झाले. तर वस्ती खूप मस्त आहे. पण काय झालं, आम्ही उतरल्या उतरल्याच इकडे पाऊस चालू झाला. आता मी टेप काय आणलेला नाही आणि इथे पण माझं काम जे आहे ते चालूच आहे. तर त्यांच्याकडे सुतळी होती. आता त्यांची वस्तीच्या म्हटल्यावर काहीतरी बांधायला त्यांनी आणले असेल. तर मग हिची हिचं नाव आहे संघमित्रा. तर नावं पण बघा ना किती मस्त ठेवलेले आहेत. तर हिचं मी हाईटचं माप घेतलं, हिला शिवायची आहे नऊवारी साडी. तर साडी पण मी तुम्हाला दाखवेल नंतर.
नऊवारी साड्या शिवायच्या आहे.
तर आपल्याला आहे ना त्यांनी पाच साड्या आणून दिलेल्या आहेत, सगळ्यांच्या शिवायच्या आहेत साड्या.
चार पाच चार पाच साड्या.
तर आम्ही आता निघलो आहे.
चला या का मग आता?
आणि ही बघा ही अक्का, हिला तुम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये बघितलं.
हा आलात भेटायला? आता वर्णन जरा बंद करावा. हा.
अक्का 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 अजून अक्का आत्या आत्या बोल. आली बाई आत्या. ही रमा माता, रमा माता हात ए ए हात हात हात. घरी आल्या आल्या थोडा वेळ थांबले, चहा पाणी वगैरे झाला आणि लगेच हा ब्लाऊज जो आहे तो कटिंग करून ठेवलेलाच होता. तर याचा संपूर्ण स्टिचिंगचा व्हिडिओ जो आहे ते आपल्या स्टिचिंगच्या चॅनलवरती येणार आहे. बऱ्याच जणींचे कमेंट आहेत की स्टिचिंग दाखवा म्हणून प्रिन्सेस कटचं. तर अगदी परफेक्ट ब्लाऊज कसा शिवायचा प्रिन्सेस कटचा, आणि म्हणजे कुठलाही पार्ट मी त्याच्यामध्ये स्किप केलेला नाही आहे. अगदी कसा जोडायचा आहे, किती मार्जिन घ्यायचा आहे, सगळंच्या सगळं मी तुम्हाला त्याच्यात दाखवलेलं आहे. तर तो व्हिडिओ न चुकता बघा किंवा मला या व्हिडिओच्या खाली कमेंट करा, तुम्हाला मी नक्की त्याची लिंक देईल. तर चला आता हा ब्लाऊज मी कंप्लीट करते. आल्या आल्या मला हे काम होतं, तर वेळ लागला होता मला खूप, म्हणजे झोपायला मला वेळच होतं रोजच, पण आज मी फक्त एकच ब्लाऊज कंप्लीट केला आणि झोपून घेतलेलं होतं, कारण का खूप जास्त जागरण केलं मग ॲसिडिटी होते आणि डॉक्टरनी सांगितलेलं आहे की जास्त जागरण नका करू, म्हणून मग मी तेवढा एक कंप्लीट केला आणि नंतर मी झोपून घेतलेलं होतं. तुम्हाला मी म्हणजे चौतीस साईजची बत्तीस साईजची प्रिन्सेस कट कटिंग जी आहे ती याच्या अगोदर टाकलेली आहे आपल्या स्टिचिंगच्या चॅनलवरती. तर त्याला भरपूर सारा सपोर्ट झालेला आहे, त्याला खूप सारे कमेंट्स पण आलेले आहेत आणि खूप सारे व्ह्यूज पण आलेले आहेत. तर साईड फिटिंगपासून तर कटिंग म्हणजे कटिंग तर अगोदरच दाखवलेली, पण साईड फिटिंग गोट कसा बनवायचा आणि मार्जिन जर का कमी असेल किंवा बाहीला थोडासा कपडा कमी असेल अशा वेळेस कशी फिटिंग करायची हे सगळं त्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तेव्हा न चुकता तो व्हिडिओ बघा.
तर ब्लाऊज शिवता शिवता माझा जो टाईमपास आहे, म्हणजेच माझ्या नाती दोन गोड गोड, तर ती आलेली आहे आणि तिला मी थोडंसं गाणं गुणगुणत होते. बघा तुम्हाला आवडतं आहे का नक्की मला सांगा कमेंट करून. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. चला बाय बाय, गुड नाईट. हो राजा दिनांचा मोठ्या मनाचा, ध्यास जीवाला विद्याधनाचा, राजा दिनांचा मोठ्या मनाचा, ध्यास जीवाला विद्याधनाचा, भले भले धरतात पाय, अगं बाय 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 बाय, भले भले धरतात पाय, फॉरेनला धनी माझं गेलं ग बाय, फॉरेनला धनी माझं गेलं ग बाय.